बऱ्याचशा बायकांनी, बरेचसे पुरुष मला कमेंटमध्ये बोलत असतात, ज्योती तुझे हे असले खतरनाक व्हिडिओ तुझी सासू आणि नणंद बघत नाही? बघतात, त्या तर मला व्ह्यूज देतातच बाबा. मग काय, त्या बोलतात ना, खरंच ज्योती वाईट वाटतं ग मला, अशा असतात खरंच सासू आणि नणंद ज्या घरातल्या सुनेला त्रास देतात. ऑफकोर्स त्या पण याच जगातल्या आहेत ना. हे जग किती निर्दयी पापी अशा लोकांमधलं आहे की त्यांनाही असे आजूबाजूला अनुभव येतात, पण त्या तशा नाही आहेत बिचाऱ्यांना. तसं म्हणजे असं छळ करायला जमलं नाही बाई. त्या अशा छळखोर सासू आणि नणंद नाही आहे. हां, त्यांना सुना पण एकदम अशा प्रॅक्टिकल मिळाल्या की जे मनात येते तोंडावर बोलणाऱ्या, आणि त्या पण बोलतात ठीक आहे बाई, तुमचं तुम्ही करा, खावा प्या, खुश राहा. त्यांना काही लेणं देणं नसतं. <laughs> हां बाई. आणि मी तर बाई माझ्या सासूला आणि नंदेला जर मला माझ्या कोणते सासरकडची मंडळी आवडत नसतील ना, तो तोंडावर सांगते पण. हां बाबा, मी सांगते, मला नाही ही आवडत, लय बेकारच आहे, मी हिच्यासाठी काही जेवण बनवणार नाही, बनवायचं तर तुम्हीच बनवत बसा. एवढा बिंदासपणा तर पाहिजे बाई सासू आणि नंदेबरोबर. खूप मुलींच्या अशा कमेंट येतात की बाई आमची ननंद घरात येऊन आग लावते. नाही, माझी ननंद बाई तसलं काही करत नाही. माझी ननंद बोलते मस्त एन्जॉय कर. माझ्या सासूला पण सांगते तू पण एन्जॉय कर, मरू देत ते, त्यांना काय करायचं ते करू दे, तुम्हाला काय करायचं ते करा. अजिबात कोणी कोणाच्या मध्ये येत नाहीत बाबा. मला नाही पटलं काय नंदेचं सासूचं, आम्ही तोंडावर बोलतो, कचा कचा भांडतो, खातो पितो आणि मस्त एन्जॉय करतो. खरंच.